राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात अहिल्यानगर येथील आजचे म्हणजे दिनांक 11 डिसेंबर 2025चे कांदा बाजार भाव व त्यानंतर आपण पाहणार आहोत आज भारतामधून बांगलादेशमध्ये किती कांदा गाड्यांची एक्सपोर्ट झाली त्याविषयी ही माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, आज नगर जिल्ह्यामध्ये नवीन कांद्याला चांगला दर हा मिळालेला आहे. दरामध्ये चांगली सुधारणा नगर जिल्ह्यामध्ये आज झालेली आहे. तर पाहूयात नेमके काय बाजारभाव होते, आवक किती होती. मित्रांनो, नगर येथे आज 77,499 कांदा गोण्यांची आवक ही होती. यामध्ये उन्हाळी कांद्याची 58,818 गोण्यांची आवक होती. नंबर 1 प्रतीचे उन्हाळी कांदे 2300 ते 2800 रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर नंबर 2 प्रतीचे कांदे 1700 ते 2300 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 3 प्रतीचे कांदे 1000 ते 1700 रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर नंबर 4 प्रतीचे कांदे 500 रुपयापासून 1000 रुपये क्विंटलपर्यंत आज उन्हाळी कांदे नगर येथे विकलेले आहेत. उन्हाळी कांद्याचा मध्यम प्रतीच्या कांद्याचा दर आज नगर येथे 1750 रुपये क्विंटलला हा मिळालेला आहे. तर लाल कांद्याची आवकही आता नगर येथे वाढलेली आहे. 18,681 गोण्यांची आवक नगर येथे आज आली होती. नंबर 1 प्रतीचे लाल कांदे 2900 ते 3400 रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर नंबर 2 प्रतीचे कांदे 1700 ते 2900 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 3 प्रतीचे कांदे 700 ते 1700 रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर नंबर 4 प्रतीचे कांदे 300 रुपयापासून 700 रुपये क्विंटलपर्यंत आज लाल कांद्याला नगर येथे भाव निघालेला आहे. लाल कांद्याचा मध्यम प्रतीच्या कांद्याचा दर 2350 रुपये क्विंटलला आज नगर येथे निघालेला आहे. नगर येथे आज लाल कांद्याच्या 74 कांदा गोण्यांना जास्तीत जास्त 4100 रुपये क्विंटलला दर आज नगर येथे निघालेला आहे. म्हणजेच चांगला क्वालिटीचा कांदा हा जास्तीत जास्त 4000च्या पुढे आज विकलेला आहे. 41 रुपये किलोपर्यंत नगर येथे आज लाल कांद्याला बाजारभाव मिळालेले आहेत. आता मित्रांनो, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये जर पाहिलं तर उन्हाळी कांद्याच्या भावामध्ये किलोमागे 2 ते 2.5 रुपयांची सुधारणा आहे, तर नवीन लाल कांद्याच्या भावामध्ये किलोमागे 5 रुपयांची सुधारणा आज नगर येथे झालेली आहे. तर मित्रांनो, पाहूयात बांगलादेशामध्ये जी कांद्याची निर्यात चालू आहे त्याची नेमकी काय परिस्थिती आहे. तर मित्रांनो, आपल्याकडे आत्तापर्यंत गोजेडांगा बॉर्डर येथील रिपोर्ट उपलब्ध झालेला आहे. आज गोजेडांगा बॉर्डर येथून 24 गाड्यांची निर्यात ही भारतामधून बांगलादेशमध्ये कांद्याची झालेली आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.